Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सातवेच्या मुरली निकमचे पोलीस बनण्याचे स्वप्न पूर्ण. पन्हाळा तालुक्यातील सातवे येथील मुरली शामराव निकम याचे प्राथमिक शिक्षण गावातील स्वामी विवेकानंद शिशुविहार प्राथमिक शाळेत पूर्ण केलं. पुढील दहावी पर्यंतचे शिक्षण हे सातवे हायस्कूल सातवे येथे पूर्ण केलं. त्यानंतर बी एस सी पर्यंतचे उच्च शिक्षण वारणा महाविद्यालयात पूर्ण केलं. मुरली यांना लहानपणापासूनच शिक्षणाची आवड असल्यामुळे आणि त्यांची पी एस आय होण्याचे स्वप्न असल्यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यास सुरुवात केली. दोन हजार वीस साली मुरली यांनी पहिली पी एस आय पदासाठीची परीक्षा दिली, पण त्यावेळी पॉईंट पंच्याहत्तर गुणांनी अपयशी झाला. दोन हजार एकवीस साली पुन्हा परीक्षा दिली, त्यावेळीही पॉईंट पंचवीस गुणांनी अपयश आले. मुरलीने पी एस आय होण्याच्या जिद्दीने अभ्यास करून त्यांनी पुन्हा दोन हजार बावीस साली पी एस आय पदाची परीक्षा दिली आणि त्यात तो यशस्वी झाला. काही दिवसापूर्वी राज्यसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला. यामध्ये सातवेसारख्या ग्रामीण भागातील मुरली शामराव निकम हा तिसऱ्या प्रयत्नात पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा पास झालाय. पोलीस उपनिरीक्षक पदाबरोबरच मुरली याने दोन हजार बावीस मध्ये आयकर विभाग, सांगली जिल्हा परिषदेची कनिष्ठ सहाय्यक, दोन हजार तेवीस साली पुणे जिल्हा तलाठी पदासाठी आणि कर निर्धारक या परीक्षा दिल्या होत्या. या सर्व परीक्षेत पहिल्या प्रयत्नात मुरली पास झाला. डिसेंबर दोन हजार तेवीस पासून आयकर विभाग कोल्हापूर येथे शासकीय सेवेत कार्यरत आहे. मुरली याचे स्वप्न होते ते म्हणजे आपल्या अंगावर खाकी वर्दी घालून समाजसेवा करण्याचे. नुकत्याच जाहीर झालेल्या राज्यसेवा परीक्षेतून त्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर हे यश संपादन केल्यामुळे त्याच्यावर सातवे आणि परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. वारणा न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.